परभणी शहरात काल राजगोपालचारी उद्यानातून विकसित भारत संकल्प यात्रेच्या वाहनांना पुष्प अर्पण करून प्रारंभ झाला. यावेळी आरोग्य विभागाकडून आरोग्य शिबिर तसंच दीनदयाळ उपाध्याय योजनांचे स्टॉल उभारण्यात आले होते. याद्वारे नागरिकांची नोंदणी करून त्यांना उज्ज्वला योजना, घरकुल योजना, पीक विमा, अन्न सुरक्षा योजना, ग्रामीण उन्नती अभियान अशा विविध योजनांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत योजनेविषयी माहिती देण्यात आली. शासनाच्या विविध कल्याणकारी योजना आपल्या दारी आल्या असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन परभणी शहर महानगरपालिकेच्या आयुक्ता तृप्ती सांडभोर यांनी केलं. तर विकसित भारत संकल्प यात्रेमुळे शासनाच्या विविध योजनांविषयी माहिती मिळाल्याचं लाभार्थ्यांनी सांगितलं.
मला प्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मला म कार्ड दिले पाच लाख रुपयाचे. जनधन आरोग्य योजनेमध्ये माझा लाभ भेटला. मला माझा खाजगी दवाखान्यामध्ये मला पन्नास हजार रुपये लागू लागले आणि म मग सरकारी योजनेचा लाभ घेतल्याबद्दल मला मोदी साहेबाचे अत्यंत आभारी आहे. आणि कृषी सन्मान योजना दोन हजार रुपये हप्ता पडतो माझा आणि मला गॅस पण मोफत भेटतो.
माझं घर अगोदर पत्राचंच होतं. त्यानंतर मला रमाबाई योजनेचा लाभ भेटला. माझी माझं घर असं होतं की पाऊस आला तर माझं घर गळत होतं. माझं घर असं होतं की वारं वावदान आलं की मी माझे लेकरं घेऊन एका बाजूला बसत होते. त्यानंतर मोदी सरकारनं मला घर दिलं, त्याबद्दल धन्यवाद.
सोनीदीपला दहा हजार रुपये भेटले मला. भाजीपाल्याचा व्यवसाय करते, माझा चांगला व्यवसाय चालला आहे. दुसऱ्याला कोणाला काही मागितले असते पैसे असे द्या भाजीपाल्यासाठी, कोणी दिलं नसतं. मला दोन तीन दिवसामध्येच भाजीपाल्यासाठी मी दहा हजाराचा फॉर्म भरला, लगेच मला पैसे भेटले आणि व्यवसाय मी व्यवस्थित करायला लागले.